ज्या ज्या लोकांनी बलिदान दिलं जवळपास तीन लाख लोकांनी हे राम मंदिराची पुनर्निर्मिती व्हावी त्या ठिकाणी राम मंदिरा राममूर्तीची प्राणप्रतिष्ठापना त्या ठिकाणी व्हावी आणि त्या क्षणाचं साक्षीदार होण्याचं भाग्य आज आपल्याला सगळ्याला आज नरेंद्रभाई मोदी यांच्या माध्यमातून बघायला मिळते आणि मला वाटतं हा ऐतिहासिक ठेवा आहे आणि हा ऐतिहासिक ठेवा संपूर्ण जपायचा आणि आपल्या पुढच्या पिढीकडे हस्तांतर करायचं हे तरुणाईनं कुठेतरी लक्षात ठेवणं आज आपल्या माध्यमातून मी माझ्या तरुणाईना एवढंच आव्हान करतो साक्षीदार होतं येत्या अनेकांना पण यातली एक महत्त्वाची गोष्ट आजची उद्धव ठाकरेंना निमंत्रण पाठवलं गेलं साक्षीदार होता येण्यासाठीचं त्यांचं भाग्य होतं पण त्यांनी ते निमंत्रण नाकारले काय सा? ते कदाचित त्यांच्या कदाचित त्यांच्या चालू कर्माचं ते फळ असेल त्यांचं प्रालब्ध असेल त्यांना ते उपभोगता आलं सर राज्य सरकारच्या आहे ते मराठा आरक्षणासाठी आपण आज, आज आज आपण आजचा दिवस आपण श्रीरामाच्या भक्ती सोहळ्याचा प्राण प्रतिष्ठापनेचा सगळेजण साक्षीदार होतोय मला वाटतं त्याच मुद्द्यावरती आज आपण हा सोहळा सगळ्यांनी आनंदाने साजरा करावा आणि त्याचे साक्षीदार बनावं एवढंच तुम्हाला यज्ञ यज्ञ केला आज काय मागितलं प्रभू प्रभुराम यज्ञ केला आणि एकच मागितलं की विश्व नेता विश्वपुरुष पुरुष पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी ह्यांच्या मार्गदर्शनाखाली भारत सर्वश्रेष्ठ देश व्हावा आणि तो सर्वश्रेष्ठ बनेल असे राम चरणी मी प्रार्थना